नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं ANEETYA ARTS या चॅनलला. आज मी तुमच्यासोबत हा सुंदर एक boat neck blouse design share करणार आहे आणि याच्या स्लीव्हजसुद्धा पफ स्लीव्ज आहे. तर आपण पुढील व्हिडिओमध्ये बघूया की हे ब्लाऊज मी कसं शिवलेलं आहे ते. सर्वात आधी मी बोटनेक प्रिन्सेस कटची कटिंग करून घेतलेली आहे. समोरचा पार्ट मी रेडी करून घेतला आहे. आता हा बॅक पार्ट आहे. सुरुवातीला दाखवल्याप्रमाणे आपल्याला डिझाईन टाकायची आहे. वर बोटनेक टाकायचा आहे आणि खाली असा ओवेल किंवा तुम्ही पान शेप असं म्हणू शकता. साडेतीन इंचाचा बोटनेक घेऊन मी इथे कटिंग करून शिवून घेतलेला आहे आणि कट मारून ते पलटून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही शिवून घ्या. तुम्ही त्याला पट्टी लावली तरी चालेल किंवा असाच फोल्ड केला तरी चालेल. आता बघा, हाताने आपल्याला कपड्याला प्रेस करून घ्यायचं आहे आणि फिनिशिंग सहित एक वरची शिलाई देऊन द्यायची आहे. कुठेही झोल किंवा काही पडली नाही पाहिजे, व्यवस्थित असं शिलाई करून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे पहिले तुम्हाला जर तर मी इथे साडेतीन इंचाचा बोटनेक ठेवलेला आहे. जर तुम्हाला याहीपेक्षा मोठा पाहिजे असेल तर तुम्ही मोठा घेऊ शकता. जर मोठा घेतला तर जो आपला खालचा जो आकार आहे तो आणखी खाली जाईल. त्यासाठी मी साडेतीन इंच घेतला आहे, अर्धा इंच शिलाईसाठी आणि तीन इंच आपला गळा होऊन जाईल. आता बघा, एका साईडने मी ड्रॉ करून घेतलेला आहे फ्रेंच कर्वच्या मदतीने आणि दुसऱ्या साईडला उमटवून घ्यायचा आहे, असा डार्क करून घ्यायचा आहे त्याला. आणि मधामधून मी दोन शिलाई घेऊन घेतलेल्या आहे, कारण की कापड इकडे तिकडे नको सरकायला त्यासाठी. आणि आता जो आपण आकार दिलेला आहे त्यावरच आपल्याला एक शिलाई करून घ्यायची आहे. आता इथे मी कॅनव्हास वगैरे नाही यूज केलेला आहे. जर तुमच्याकडे कॅनव्हास असेल तर तुम्ही कॅनव्हाससुद्धा यूज करू शकता. आता बघा, अशा पद्धतीने शिलाई करून घेतलेली आहे. या गळ्याला कॅनव्हास नाही लावला तरी व्यवस्थितच येतो हा गळा. आता बघा, मधामधून मी कट करून घेतला आहे आणि दोन्ही पार्ट वेगवेगळे करून घेतलेले आहे. आणि आपण जो आकार दिलेला आहे त्यालासुद्धा मी कट करून घेतलेला आहे. आधी शिलाई करून घ्यायची आहे, नंतरच आपल्याला कट करून घ्यायचा आहे. जसा गळा आहे तसाच आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. अर्धा इंचपेक्षाही कमी आपल्याला थोडं शिलाईसाठी ठेवायचं आहे, बाकी कट करून घ्यायचं आहे. आता बघा, मी इथे पोटली बटन दाखवत आहे तुम्हाला कशी तयार करते ते. थर्माकॉलचं मणी घ्यायचं आहे, आपला जो कपडा आहे तो घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला मणी टाकून असा धाग्याने गाठ पाडून घ्यायची आहे. एक दोन दोन गाठी घ्यायची आहे, जेणेकरून आपली जी गाठ आहे ती सुटणार नाही. आणि थोडासा अर्धा इंचापेक्षा जास्त कापड ठेवून बाकी तो शिल्लक कापड आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि एक इंचापर्यंत कपडा आपल्याला शिल्लक ठेवायचा आहे. एक इंचापेक्षा कमी ठेवला तरी चालेल. आता अशा पद्धतीने मी खूप सारे असे पोटली बटन बनवून घेतलेले आहे आणि डिझाईनमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला अर्ध्या साईडला इकडे आणि अर्धा इकडे अशा दोन्ही साईडला अर्धे अर्धे पोटली बटन लावून घ्यायचे आहे. आता बघा, पुढे मी दाखवते तसे अशी डिझाईन करायची आपल्याला आणि जवळजवळ लावायचे आहे. पोटली बटनमध्ये आपल्याला अंतर नाही ठेवायचं आहे.
जर तुमच्याकडे सिंगल पायाचं फूट असेल तर तुम्ही ते पण यूज करू शकता. आता नसेल तर काही हरकत नाही. आता माझं जे फूट आहे मी सिंगल फूट नाही यूज केलेलं आहे, तरी पोटली बटनची जी डिझाईन आहे ती अगदी परफेक्ट येते. फक्त आपल्याला जे फूट आहे थोडंसं उचलून धरावं लागते आणि असंच एकाजवळ एक असे आपल्याला बटन लावून घ्यायचे आहे. आता बघा एक साईडला लावून घेतलेले आहे मी, तेच आता आपल्याला तिरप्या साईडला दुसऱ्या पार्टला सुद्धा लावून घ्यायचे आहे. तिथे मार्किंग करून घ्यायची आहे, तिथून आपल्याला खालीपर्यंत पोटली बटन लावून घ्यायचे आहे. आता एक पार्ट रेडी करून घेतलेला आहे. आता दुसऱ्या पार्टला सुद्धा आपल्याला तशाच पद्धतीने लावून घ्यायचं आहे. आता अर्धा इंच मी खाली जागा सोडलेली आहे, कारण की आपल्याला खाली कमरेची पट्टीसुद्धा लावायची आहे आणि अर्धा इंच जो शिलाईमध्ये जाणार आहे, तर त्यासाठी अर्धा इंच सोडून द्यायचं आहे. त्याच्यावर आणखी तसंच जवळजवळ पोटली बटन लावून घ्यायचे आहे. सुंदर ब्लाऊज डिझाईन दिसते ही. आता बघा मी पोटली बटन लावून घेते, तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. मी अशाच प्रकारचे रोज ब्लाऊज डिझाईन शेअर करत असते. तर तुम्हाला जर अशी शिवायची आवड असेल किंवा ब्लाऊज डिझाईन बघायची आवड असेल तर तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि ब्लाऊज डिझाईन आवडत असेल तर एक लाईक करा. मी रोज एक शॉर्ट व्हिडिओ शेअर करत असते ब्लाऊज डिझाईनचा. आता बघा मी दुसऱ्या साईडला सुद्धा पोटली बटन लावून घेत आहे आणि आता इथे आपल्याला एक दोन पोटली बटन कमी पडले आहेत, तर मला आणखी परत बनवावे लागणार आहे आणि मी ते लावून सुद्धा घेतलेले आहे. आता बघा जेव्हा आपण कापड लावून फोल्ड करू तर पोटली बटन आपल्याला सरळ साईडने येईल. आता आपण हे कापडवर लावलेले आहे, त्यानंतर गड्यावर येऊन जाईल. अशा पद्धतीने लावून घ्यायचे आहे आणि तिरप्या कपड्यामध्ये पट्टी कापायची आहे आणि जसं आपण गडा तयार करतो त्याच पद्धतीने लावून घ्यायचं आहे. आधी मी जी तिरपी पट्टी कापलेली आहे तीच गड्याला मी पहिले लावून घेतलेली आहे आणि अशी डबल फोल्ड करायची आहे आणि आपल्या गळ्याला फिनिशिंग सहित एक वरून शिलाई द्यायची आहे. आता इथे आपली शिलाई पोटली बटनवर नाही आली पाहिजे याची काळजी घ्यायची आहे आणि आपण जसा नेहमीप्रमाणे गळ्याला पट्टी लावून कपडा फोल्ड करतो त्याच पद्धतीने आपल्याला करायचं आहे आणि काठाकाठाने आपल्याला शिलाई घ्यायची आहे. आता या साईडने वर पोटली बटन नसल्यामुळे आपल्याला सारखाच कपडा फोल्ड करून घ्यावा लागेल. आता बघा अशा पद्धतीने एक पार्ट रेडी झालेला आहे. आता आपल्याला दुसऱ्या पार्टला सुद्धा तिरपी पट्टी लावून फोल्ड करून घ्यायचं आहे. अर्धा इंच कापड वर ठेवायचा आहे पट्टीचा, कारण की तो आपल्याला फोल्ड करायचा आहे त्यासाठी. आणि एका फावडीच्या अंतराने आपल्याला पूर्ण शिलाई करून घ्यायची आहे गड्याला. आता बघा खाली सरळ घ्यायचं आहे आणि खालच्या साईडला आपल्याला फोल्ड करायची गरज नाही, कारण की खालच्या साईडला आपल्याला कमरपट्टी लावायची आहे. आता चेक करून घ्यायचं आहे, खालचा जो पार्ट आहे तो दोन्ही सारखा असला पाहिजे. आपला कमरेचा पार्ट जो आहे दोन्ही सारखा असला पाहिजे.
आता याला सुद्धा आपण अशी वरून एक शिलाई करून घ्यायची आहे, जशी आपण नेहमीप्रमाणे गळ्याला करतो तशीच. पोटली बटन बनची डिझाईन थोडी अवघड जाते शिवायला, त्यासाठी तुम्ही पोटली बटनला थोडंसं दाबूनसुद्धा घेऊ शकता. दाबल्यामुळे काय होईल की ती जी शिलाई आहे अगदी काठाकाठाने येईल. आता बघा, ही अशी मी शिलाई घेत आहे. शिलाई काठानेच घ्यायची आपल्याला आणि फिनिशिंग सहित घ्यायची आहे, कारण की ही वरची शिलाई आहे आपल्या गळ्याची. कॉर्नर वगैरे काढून घ्यायचं आहे एखाद्या नोकेल्या वस्तूने आणि आपल्याला पट्टी फोल्ड करून शिलाई घ्यायची आहे. आता बघा, अशा पद्धतीने गळा दिसेल आणि जी पट्टी आहे एक्स्ट्रा ती आपल्याला डबल शिलाई करून आतमध्ये फोल्ड करायची आहे आधी आणि शिलाई करून घ्यायची आहे एक. मी चॅनलवर पोटली बटनचे खूप डिझाईन टाकलेले आहे, जर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच सर्च करा आणि तुमच्या ब्लाऊजला तुम्ही अशा पद्धतीने बघूनसुद्धा तुम्ही तुमची ब्लाऊज डिझायनर बनवू शकता. आता इथे एक्स्ट्रा जो कापड आहे तो मी कटिंग करून घेतलेला आहे आणि बाकीचा जो कापड आहे तो आपल्याला असा डबल फोल्ड करायचा आहे आणि वरून एक शिलाई घ्यायची आहे. आता बघा, अशा पद्धतीने हा पार्ट दोन्ही आपले पार्ट रेडी झालेले आहे. आता आपल्याला दोन्ही पार्ट चेक करून घ्यायचे आहे. जर आपला एखादा पार्ट लहान मोठा असेल तर तुम्हाला आताच करून घ्यायचा आहे व्यवस्थित. आता बघा, मी एक पट्टी घेतलेली आहे, कापड घेतलेला आहे अस्तरचा, त्याला आपल्याला डबल फोल्ड करून अशी एक पट्टी तयार करून घेतलेली आहे आणि आतल्या साईडला पट्टी लावलेली आहे. बघा, मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने आपल्याला पहिले पट्टी लावून घ्यायची आहे, फोल्ड करून घ्यायचं आहे वरून, कारण की वरून आपल्याला खाली जे आहे ते आपल्याला कमरपट्टी लावायची आहे, त्यासाठी खालच्या साईडला ओपन ठेवलं तरी चालेल. आता वर जे आपल्याला एक्स्ट्रा पट्टी वगैरे काही लावायचं नाही आहे, तर तुम्हाला आता इथे मी अस्तरचा कापड घेतलेला आहे आणि त्याला डबल फोल्ड करून अशी एक पट्टी तयार करून घेतलेली आहे आणि त्या पट्टीवर आपल्याला जो डिझाईनचा कापड आहे आपला पोटली बटनचा जो डिझाईनचा जो पार्ट आहे तो शिवून घ्यायचा आहे आणि त्याला पक्का करून घ्यायचा आहे. ही पट्टी लावल्याने आपल्याला जो गळ्याचा तो पार्ट आहे तो खूप ताणला गेला तरी आपल्याला शिलाई निघण्याची भीती राहणार नाही. वरून आपल्याला पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे आणि खालच्या बाजूला जे ओपन साईड आहे तिथे आपल्याला कमरेची पट्टी लावायची आहे. आता बघू शकता तुम्ही, खूप सुंदर डिझाईन आलेली आहे आणि फिनिशिंग बघा खूप सुंदर आहे. आता तुम्ही बघू शकता, खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ब्लाऊज डिझाईन सांगितलेली आहे. जर तुम्हाला यावर लेस लावायची असेल तर तुम्ही लेससुद्धा लावू शकता, पण ज्या क्लायंटचं ब्लाऊज आहे त्यांना लेस वगैरे नाही पाहिजे. आता कमरेच्या साईडला आपल्याला दोन्ही साईडला टक्स देऊन द्यायचे आहे, पक्के करून घ्यायचे आहे टक्सला डबल शिलाई करून आणि कमरेची पट्टी लावून घ्यायची आहे. आता बघा, या पद्धतीने शिवल्यानंतर खूप सुंदर दिसेल हे ब्लाऊज.
तुम्ही तुमच्या ब्लाऊजला नक्की ट्राय करून बघा. आता जो बोटनेक आहे तो आपल्याला चेक करून घ्यायचा आहे आणि जी लांबी वगैरे चेक केल्यानंतरच आपल्याला कमरेची पट्टी लावून घ्यायची आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि हे बघा, सुंदर दिसेल ही ब्लाऊज डिझाईन, थोडंसं नवीन लुक येईल. या ब्लाऊजच्या ज्या स्लीव्ज आहेत त्या पफ स्लीव्ज आहे आणि पफ स्लीव्जची डिझाईनचा सुद्धा व्हिडिओ शेअर केलेला आहे, तुम्ही नक्की चॅनलला व्हिजिट करा. आवडला असेल व्हिडिओ तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करा. तर चला आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद.